तर मॅडम, आम्ही कॉर्पोरेशनकडनं आलेलो आहोत. माननीय आयुक्त प्रशासक तथा जी श्रीकांत सर आणि MOS आमचे माननीय डॉक्टर पारस मंडलेचा सर यांनी आदेशित केल्याप्रमाणे सध्या पूर्ण औरंगाबाद शहरामध्ये महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जेवढे काही सोनोग्राफी सेंटर्स आहेत किंवा स्कॅन जे होतात, MRI म्हणा, बी स्कॅन, ए स्कॅन, त्या सगळ्यांची तपासणी आपण धडक मोहीम म्हणून राबवत आहोत, जेणेकरून 100% तपासणी करण्यात यावी. जसे मागे काही अनुचित प्रकार घडले त्याच्यात काही कुठे आपल्याला सापडते का किंवा रेग्युलर तपासणी पण 100% इथं या धडक मोहिमेत आपल्याला पूर्ण करायची आहे. तर साधारणतः 5 जून ते 25 जून या कालावधीमध्ये ही मोहीम राबवली जाते. तर यांचं अधिकारपत्र आहे, त्या अनुषंगाने आम्ही इथे आलेलो आहोत तपासणीसाठी. तर आपण आपलं सोनोग्राफी सेंटर आहे तर ते आपण तपासणी करूया.
मॅडम, आपण आता सध्या सोनोग्राफी सेंटरची तपासणी करतात, काय आदेश आलेले आहे सध्या?
सध्या महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर याचे जे माननीय प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत सर आणि आमचे माननीय वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा या सर यांनी एक धडक मोहीम आयोजित केलेली आहे 5 जून ते 26 जून या कालावधीमध्ये. या कालावधीमध्ये शहरातले आपले छत्रपती संभाजीनगर शहरातले जेवढे काही सोनोग्राफी सेंटर्स आहेत किंवा स्कॅनिंग इमेजिंग सेंटर्स आहेत, मग रेडिओलॉजिस्ट असतील, गायनेकोलॉजिस्ट असतील, इव्हन ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट ज्यांच्याकडे ए स्कॅन, बी स्कॅन असतं, याची तपासणी सध्या सुरू आहे. आणि धडक मोहीम याच्यासाठी आपण म्हणतोय की आपण या 15 ते 20 दिवसांच्या कालावधीत 100% सर्व इमेजिंग सेंटर्स जे रजिस्टर्ड आहेत त्याची तपासणी करत आहोत.
अचानकच का तपासणी करण्याचं आपण ठरवलेलं आहे?
मागे आपण ऐकलं असेल काही दिवसांपूर्वी एक प्रकरण जे इथे झालं होतं की अवैध गर्भलिंग निदान एक 19 वर्षाची तरुणी जी इंजिनियर आहे ते करत होते. तर हे कसे अनुचित प्रकार, आता ॲक्च्युली ते डॉक्टर पण नाही आहेत, पण असे अनुचित प्रकार कुठे शहरात घडतायत का, तर हे थोडंसं लक्षात यावं म्हणून आपण ही धडक मोहीम राबवत आहोत.
सध्या जे काही Maharashtra शासनाकडनं आपल्याला निर्देश प्राप्त झालेले आहेत आणि माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय <clears throat> जी श्रीकांत सर यांनी जे आदेशित केलेले आहे त्या अनुषंगाने आपण जी तिथं एक गर्भलिंग निदान करणाऱ्या एक टोळीचा पर्दाफाश केलेला आहे किंवा आपण तिथं रेड केलेले आहे, त्या कनेक्शनमध्ये आत्तापर्यंत बरेच आरोपी संबंधित पोलीस स्टेशनच्या PIंनी अटक केलेले आहेत. भरपूर धागेदोरे त्यांना सापडलेले आहेत. तर त्या अनुषंगानेच आम्ही शहरात असलेले सर्व सोनोग्राफी सेंटरची चेकिंगची धडक मोहीम राबवत आहोत. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण मायक्रोप्लान तयार केलेला आहे आणि त्या मायक्रोप्लानच्या अनुषंगाने सर्व आमचे वैद्यकीय अधिकारी सोनोग्राफी सेंटरचं चेकिंग करत आहे.
या चेकिंगमध्ये काही आढळलं का सर आपल्याला, काही नाही?
सध्या तरी असं मेजर काही आढळलेलं नाही आहे आणि ज्यावेळेस कुठं काही असा त्रुटी आढळतील त्यावेळेस त्या सेंटरवर तात्काळ कारवाई करण्यात येईल.